Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही, तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी जनसंवाद मेळावा आयोजित करून शांत असलेल्या संजय काकांना जागे केले आणि संजय काकांनी जनता हाच पक्ष मानून आता जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरत प्रशासनाला आव्हान दिले आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनाही आता आपले जुने संजय काका रस्त्यावर उतरणार असल्याने प्रचंड मोठा जोश आला आहे. तासगाव कवठे महांकाळ तालुक्यातील शेती आणि पिकांचे अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे भयानक नुकसान झाले आहे. त्यासाठी नुकसानग्रस्त शेतीचे सरसकट पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी संजय काका आपल्या समर्थकांसह रस्त्यावर उतरून चक्काजाम करणार आहेत. संजय काकांच्या या आक्रमक आंदोलनाच्या इशाऱ्याने प्रशासनाची झोप उडाली असून तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, नायब तहसीलदार प्रकाश बुरुंगळ आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून त्यांना निवेदन दिले आहे. त्यामुळे 14 तारखेला तासगावात वातावरण तंग होणार आहे. राजकीय क्षेत्रातील दोन पराभवामुळे संजय काका शांत होते, पण कार्यकर्ते मात्र आतून धुमसत होते. जनसंवाद मेळाव्यात अनेक कार्यकर्त्यांनी पक्षात होणारी घुसमट बोलून दाखवली आणि जनताच आपला पक्ष मानत संजय काका रस्त्यावर उतरणार असल्याने वातावरण तापले असून मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता या आंदोलनासाठी ताकदीने येणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. निसर्गाने शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केले असताना सरकारने हेक्टरी 8,500 म्हणजे अडीच एकरासाठी 8,500 रुपये देण्याचे ठरवले आहे. आता अनेक शेतकरी असे आहेत की त्यांच्याजवळ एक हेक्टरही जमीन नाही, त्यांनी काय करायचे असे अनेक प्रश्न असताना संतापलेले शेतकरी या आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या आंदोलनामुळे संजय काका मात्र परत नव्या दमाने मैदानात उतरल्याचे दिसत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.